ओवळे येथे क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी 32 टीम या ठिकाणी खेळण्यात येणार आहेत. तसेच पहिल्या सामन्याचे उद्घाटन पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई माजी खासदार संजीव नाईक व पनवेलचे डॅशिंग आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. स्थानिक प्रकल्पग्रस्तांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून दिले जातील, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी सांगितले. तसेच उपस्थित असणारे ग्रामस्थ मंडळ, ओवळे रायगड टेनिस ग्रामीण असोसिएशन अध्यक्ष राकेश भाई गायकवाड, उपाध्यक्ष प्रशांत खानावकर, मनखुश नाईक, माजी सरपंच गजानन पाटील, नंदराज शेठ मुंगाजी आदी मान्यवर मोठ्या संख्येने व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं आमदार चषक 2024 आज या ठिकाणी संपन्न होतोय. आमचे सहकारी गणेशजी भगत यांच्या विशेष आग्रहाखातर या ठिकाणी येण्याचा या ठिकाणी आज सौभाग्य मिळालं. सुरेश पवारजी, नंदराजजी मुंगाजी, राकेशजी गायकवाड, गजाननजी पाटील, मनकुश नाईक, जनार्दन पाटील, सुनील पाटील, कॉमेंटेटर रिवॉल्व म्हात्रे, उपस्थित सर्व क्रीडा रसिक बंधूंनो, मला वाटतं मी मागच्या वेळेस पलीकडच्या भागात गेलो होतो. आमदार साहेब त्यावेळेस मला वाटतं त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यावेळेस आमदारांनी सांगितलं होतं की विमान जर वरून दिसत असेल तर ग्राउंड दिसला पाहिजे. आता मला वाटतं जर विमान खरोखर गेलं असतं तर हे ग्राउंड नक्कीच वरून दिसलं असतं. आता फक्त हा ग्राउंड परमनंट आहे की टेम्पररी आहे हा महत्वाचा विषय. मी सरपंचांना सांगेन, तुमचा गावकीचा आपला समितीचा ठराव झाला का नाही? सरपंचांचं म्हणणं आहे की इकडे पुष्पक नगर बनणार आहे, ॲरोसिटी. ॲरोसिटी म्हणजे विमानतळ जे असतं त्याच्या बाजूला लोकांना राहण्यासाठी हॉटेल बनतात, तर त्याला एरोसिटी म्हणतात. आता इकडे एरोसिटी जर बनणार असेल तर मग आता ग्राउंड एरोसिटीच्या वरती तर काय बनणार नाही, मग क्रिकेट खेळायचं कुठे, बरोबर की नाही?
तीच मोठी उणीव आहे.
आज या ठिकाणी दोन्ही आमदार जे आहेत, सन्माननीय ठाकूर साहेब, बालदी साहेब, या ठिकाणी हे दोन्ही मंडळी आमचे सहकारीच आहेत. मला विश्वास आहे की ह्या दोन लोकांच्या बरोबर आम्ही तिसरा जोडू, पण या ठिकाणी आपल्याला ग्राउंड मिळालाच पाहिजे.
गाव तिथे ग्राउंड ही संकल्पना सर्वीकडे महाराष्ट्रात आहे. आताचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रत्येक गोष्टीमध्ये चिकित्सात्मक, प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांना काही अडचणी आहेत याची जाणीव करून घेणारा आणि जाणणारा माणूस आहे. मला विश्वास आहे या दोन्ही आमदार महोदयांच्या बरोबर मी बोलेन. वेळ प्रसंग पडला तर तुम्हाला मी मंत्रालयात घेऊन जाईल आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर बसवणार आणि या ठिकाणी आपल्या गावाला ग्राउंड मिळालाच पाहिजे, ही भविष्याची गरज आहे. भविष्याच्या दृष्टिकोनातून असे ग्राउंड असणं ही काळाची गरज पाहून मी सरपंचांना सांगेन की वेळ प्रसंग पडला तर विमान उडवायचं बंद करू आपण, पण ग्राउंड व्हायला पाहिजे, ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. आज आताचं जे सरकार हे जनतेच्या दृष्टिकोनातून सकारात्मक विचार करणार आहे. मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. मला आनंद झाला आहे की खूप चांगले खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि ग्राउंड इतकं सुंदर बनवलेलं आहे. ज्यांनी ग्राउंड बनवलं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी व्हायला पाहिजे. मेहनत खूप चांगली मेहनत घेतलेली आहे. खेळाडूंना मी शुभेच्छा व्यक्त करतो. ज्याला कोणाला प्रथम पारितोषिक भेटेल त्याचं ॲडव्हान्समध्ये अभिनंदन. ज्याला नाही भेटणार त्यांनी पुढच्या वर्षासाठी सरपंच साहेब प्रयत्न करायला पाहिजे. तर त्याच्यासाठी ग्राउंडसाठी प्रॅक्टिस करायला ग्राउंड असला पाहिजे. ही भूमिका आपल्या सर्वांची निश्चितच पाठिंबाची असणार आहे. मला इथे आवर्जून बोलवलं माझे सहकारी भगत साहेबांना आपण या ठिकाणी निमंत्रित करायला सांगितल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. पुन्हा आपल्या सर्वांना आता 4 दिवसानंतर नवीन वर्ष येणार आहे, ते सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सदिच्छेने माननीय गणेशजी नाईक साहेब हे आता वनमंत्री झालेले आहेत, म्हणजे जंगल. आता इकडे जंगल नाही करायचं आपल्याला, आपण बाजूला जिकडे कुठे जंगल असेल ते जंगल वन खातं आपण चांगलं करू. कुठलाही प्रकारचा प्रश्न तुमच्यासाठी असेल तर तुम्ही रात्री 2 वाजता जागा करा, आम्ही तुमच्या सेवेला हजर राहू अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ओवळा या ठिकाणी संपन्न होणाऱ्या या प्रकाश झोतातल्या मर्यादित षटकांच्या सामन्यांच्या पहिल्या दिवशी आज आपण सारी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि त्याचबरोबर आपल्या सरपंचांचा आज 25वा 40वा वाढदिवस आज आपण सगळेजण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यांना मी आणखीन 60 वाढदिवस त्यांनी साजरे करावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. खरं तर वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला अनेक जण शुभेच्छा देत असतात. वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सहकाऱ्यांसोबत तरुणांना प्रोत्साहन देईल अशा पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन करावं या भावनेतून त्यांनी आणि राकेश आणि त्यांच्याबरोबर सर्व सहकाऱ्यांनी मिळून या दिमाखदार अशा स्पर्धेचं आयोजन दरवर्षीप्रमाणे केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या संपूर्ण आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रीडा स्पर्धा भरवल्या जातात, पण क्रिकेटला आपल्याकडं जशा पद्धतीची मागणी आहे किंवा ज्या पद्धतीनं लोक प्रतिसाद देतात असा दुसऱ्या कुठल्या खेळाला प्रतिसाद देत असतीलच असं नाही. पण आपल्या सगळ्यांच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये कितीतरी चांगले राज्यस्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळणारे क्रिकेटपटू देखील आपल्या पनवेल उरण दोन तालुक्यातून आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे यासाठी हा खेळ कायम राहिला पाहिजे, अशी मैदानं कायम राहिली पाहिजे. आणि त्यामुळे जर तुम्ही स्पर्धेला नाव आमदार चषक असं दिलेलं आहे तर आपल्याला हे मैदान सुद्धा कायम राहिलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही दोन्ही मिळून, आमदार मिळून, आमदार महेश बालदीजी आणि मी, आम्ही दोन्ही मिळून यासाठी पाठपुरावा करू. आणि प्रत्येक गावाच्या भोवताली त्यांनी ही मैदानं सोडली पाहिजे. फक्त क्रिकेटसाठी असं नाही, वेगवेगळ्या कारणांच्यासाठी आपल्याला मैदानांची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे त्यासाठी आम्ही नक्कीच आपण हे काम या येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण अधिकृतरित्या हे सगळे कारवाई करून घेऊ. आज या निमित्तानं तुम्ही बोलवलं आणि माझा या ठिकाणी सन्मान केला. मी सर्व आमच्या आयोजक सहकार्यांचं आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सरपंचांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.